लंगोटे, वापगावची सुकन्या. धन्यवाद.
उपस्थित सर्व पुणे जिल्हा, नगर जिल्हा, महाराष्ट्रातून आलेले सर्व बैलगाडा मालक, बैलगाडा शौकीन, तीस वर्ष अपर अपराजित योद्धा म्हणून राजू शेठ जवळेकर, बाळासाहेब जवळेकर यांनी संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये अतिशय बैलगाडा क्षेत्रामध्ये चांगला नावलौकिक मिळवला. अनेक नंदी त्यांच्या गोट्यामध्ये होऊन गेले. त्यानंतर मन्यासारखा नंदी त्यांच्या गोट्यामध्ये आला आणि त्याच्या नावापुढे अपराजित योद्धा म्हणून नाव लागलं ते त्याच्या पळण्यामुळे. खरं तर पुणे जिल्ह्यामध्ये अनेक घाटांमध्ये मन्याने मन्याचेच रेकॉर्ड तोडले, परंतु एक गोष्ट खरी आहे, राजू शेठ वसंतराव जवळेकर नाव पुकारल्यानंतर जो घाट भरायचा आणि फायनलची बारी बारी झाल्यानंतर तोच घाट रिकामा देखील व्हायचा. अशी पाखरे येती आणि स्मृती ठेवून जाते. आज मन्याच्या जाण्यानं जवळेकर परिवार, संपूर्ण महाराष्ट्रातील परिवार, सर्वांना खूप मोठं दुःख झालेलं आहे. आज मन्याने अनेक घाटामध्ये, अनेक शर्यतीमध्ये एक नंबरचं बक्षीस मिळवलं, परंतु मालक कधीच हवेत गेला नाही. तर मालकांनी कायम या बैलगाडा क्षेत्राशी असलेली नाळ परावानी प्रामाणिकपणे जपली आणि बैलगाडा घाटामध्ये कायम बाळनाना असेल, सर्व लांडगे परिवार, बोक्से परिवार यांनी कायम प्रामाणिकपणे आपली बैलगाडा शर्यत जपली. आज मन्या आपल्यात नाही. बाळश्राम मिंडे महाराजांचं प्रवचन या ठिकाणी झालेलं आहे, ते देखील आपण सर्वांनी श्रवण केलेलं आहे. गेल्या दहा दिवसापूर्वी, अकरा दिवसापूर्वी तांबे आणि पानमन या परिवाराचा शुभविवाह सोहळा कृष्ण पिंब पिंगाक्ष कार्यालयामध्ये होता आणि मला पिंपरी चिंचवडमध्ये दुसरं लग्न असल्यामुळे मी थोडा लवकर येऊन गेलो. त्यावेळी सुनील तांबे पाटील मला म्हणले की दहा मिनिटं थांबा, मन्या येतोय. आजच्या लग्नातला सेलिब्रे सेलिब्रिटी म्हणून मन्या आहे, परंतु मला उशीर झाल्यामुळे मी थांबलो नाही. आणि दुसऱ्या दिवशी पहाटे उठल्यानंतर पाहतोय तर मन्याला भावपूर्ण श्रद्धांजली. एक धक्का बसला की असं कसं होऊ शकतं. एक नव्या नवरीने त्या मन्याचं ऑक्शन केलं, पूजन केलं, कमानीतून बैल आत येत नव्हता. बाळनाना तिथं गेले, म्हणले चल मन्या, तर मन्या बाळनानाच्या मागे आला आणि त्या ठिकाणी नवरा नवरी सोडून मन्याला पाहणारी लोक सर्व पै पाहुणे त्या ठिकाणी उपस्थित होते.
आणि एवढा म्हणजे आपल्या घरातला व्यक्ती आपला ऐकत नाही, पण तू एक बैल ऐकू शकतो. बैलाला किती ज्ञान असतं. झोपताना देखील मन्याने कधी त्रास दिला नाही. आणि अपराजित योद्धा हे जे नाव लागलं ते जवळेकर परिवाराने तीस वर्ष अगोदर जपलेलं आहे आणि त्यानंतर मन्याने ते नाव जपलं. आज मन्याची समाधी या वापगावमध्ये झालेली आहे. मला आवर्जून या ठिकाणी सांगायचंय, बैल गेलेलं दुःख काय असतं हे दोन महिन्यापूर्वी मी अनुभवलेलं आहे. आणि म्हणून ज्यावेळी माझा खंड्या गेला त्यावेळी मला वाटायचं माझा मुलगा गेला. आज दहा दिवस झालं मी पाहतोय जवळेकर परिवाराच्या डोळ्यातलं पाणी थांबत नाही. त्याचं कारणही तेच आहे की एक परिवारातील सदस्य जाण्यानं जेवढं दुःख होतं ना त्याहीपेक्षा जास्त दुःख हा आपला लाडका बैल जाण्याने होत असतं. राजू शेठ, बाळनाना, तुम्हाला आज मी आवर्जून सांगेल की संपूर्ण महाराष्ट्राच्या डोळ्यात पाणी आलं. एवढं मनावर प्रेम करणारा बैलगाडा शौकीन, बैलगाडा मालक या महाराष्ट्रामध्ये आहे. मी नक्की आवर्जून सांगेन, रामकृष्ण टाकळकर, नवनाथ शेठ ओले आम्ही बरोबर असताना कायम रामकृष्णाला देखील फोन यायचे. ज्यावेळी जवळेकराचं नाव पुकारलं जायचं त्यावेळी परदेशामध्ये देखील व्हिडिओ क्लिप मन्याची पाहिली जायची. एवढा मन्या हा लोकप्रिय होता. परदेशात सुद्धा मन्याची पळणी सर्वांना आवडत होती. असा प्रामाणिक बैल पुन्हा होणे नाही. म्हणून मी नक्की राजू शेठला आज आवर्जून सांगेल, बैलगाड्याचं दुःख, मन्या गेल्याचं दुःख हे खूप मोठं आहे, परंतु मन्याच्या आशीर्वादाने राजू शेठ तुम्हाला नक्की मन्या पळत मिळेल आणि पुन्हा अपराजित योद्धा म्हणून जवळेकर परिवार कायम या पुणे जिल्ह्यामध्ये बैलगाडा क्षेत्रामध्ये अग्रस्थानी असेल. मी जास्त काही बोलत नाही, आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. एक छोटीशी आठवण एक मिनिटात सांगतो. महेश दादा लांडगेंनी चिखली जाधववाडीमध्ये यात्रा भरवली. पहिल्या फेरीत बैल झुपला, मन्या ठेसाळला, बारी झाली अकरा नव्याण्णव. सेमी फायनलला बैल बैल झुपली, बारी झाली अकरा पंचेचाळीस. आणि ज्यावेळी फायनलला मेगा फायनलला बैल झुपली त्यावेळी बारा बारी झाली अकरा चोवीस. हे मन्याचं रेकॉर्ड मन्याच तोडत गेला, संपूर्ण पुणे जिल्ह्याला माहित आहे. म्हणून मी सर्व उपस्थितांच्या वतीनं, बैलगाडा मालकांच्या वतीनं, बैलगाडा शौकीनांच्या वतीनं, संपूर्ण अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या वतीनं, भोसरी विधानसभा मतदारसंघाचे आदरणीय आमदार महेशदादा लांडगे यांच्या वतीनं लाडक्या मन्या बैलाला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून या ठिकाणी माझे दुःखित दोन शब्द थांबवतो.
पा या ठिकाणी नियोजनामध्ये थोडा बदल करण्यात आलेला आहे, आम्हाला सर्वांनी समजून घ्यावं. आता तालुक्यातून दोन.